हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळा असा प्रकार बनवलेला आहे. तर हो, आपण पावसाळ्यात येणारे कंदमुळं बनवलेली आहेत, म्हणजे आमच्याकडे यांना वली म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर हे पहा, अगदी छान अशा झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा अशा प्रकारे. तर ह्या उपवासाला सुद्धा खातात, म्हणजे आता तर ह्या एकादशीला वगैरे ह्या उपवासाला ह्याच खाल्ल्या जातात. हे पहा किती सुंदर झालेले आहेत. तर काही ह्या दुधासोबत खातात, साखर किंवा गुळासोबत सुद्धा खातात. तर ह्या चवीला खूप छान लागतात आणि सीझनचं हे अशा प्रकारे हे येतात. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. हे पहा आणि किती सुंदर झालेले आहेत, हे पहा. तर आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत तर ती कंदमुळं आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर ही पावसाळा सुरू झाल्यावर अगदी लगेचच जंगलामध्ये निघतात आणि यांना कांद म्हणतात, म्हणजे कंद म्हणतात. तर या कांदाचे वली बनवतात. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की नाही माहिती नाही, पण आमच्याकडे गावी याला वळी म्हणतात. तर मी सुद्धा आज प्रथमच बनवते, कारण मला मम्मीकडे गेलेली पण मला काही ते खायला जमले नाहीये. मग मी हे कांद घेऊन आली आहे आणि ते कशा प्रकारे बनवायचे तर मी ते तुम्हाला मी दाखवते. तर हे आहेत ना मातीमध्ये असतात, म्हणजे हे खोदायला लागतात आतमध्ये आणि खूप खोलवर असे हे खोदायला लागतात. तर यावर खूप माती असते, तर आपल्याला हे अगदी स्वच्छ करून घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे. तर अगदी यावेळ पाण्यात भिजवून ठेवले की यावरची जी माती असते ती निघून जाते. चला तर मी हे क्लीन करून घेते. तर हे पहा, मी धुवून घेतलेले आहेत. तर हे तुम्ही आपल्याला ही याची साल काढायची असते, म्हणून अगदी तुम्ही सोलरनी वगैरे काढली तरी चालेल, पण याचं जे कवर असतं ना वरचं, तर ते खूप जाडसर असतं. हे पहा अशा प्रकारे. तर गावी तर हे पहा, तुम्ही सुरीने सुद्धा ह्याची साल काढू शकता. तर अशा प्रकारे आपण जसे बटाट्यातला पील करतो, पण आपलं जे पिलर असतं ते जरा स्ट्रॉंग पाहिजे, कारण ही साल खूपच कडक असते, वरचं हे कवर आवरण जे असतं ते. हे पहा, तर हे आपण अशा प्रकारे काढून घेऊया.
हे पहा, अशा प्रकारे याची मी पूर्ण ही साल काढून घेतलेली आहे आणि आपल्याला हे पाण्यामध्येच ठेवायचे आहे. तर बाकीसुद्धा असेच करून घेऊया. आणि आता आपल्याला याच्या बटाट्याच्या चकत्या करतो त्याप्रमाणे करायच्या आहेत, तर तुम्ही सोलरवर सुद्धा करून घेऊ शकता. तर मी अशा प्रकारे यावर करून घेते. आपल्याला ह्या थोड्याशा जाडसरच कराव्या लागतात, हे पहा, कारण खूप पातळ केल्या तर त्या तुटू शकतात. हे पहा, अशा प्रकारे अगदी मोठ्या मोठ्या अशा छान अशा होतात. हे पहा अशा प्रकारे. तर ह्या अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे ह्या मी चकत्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या कशा करायच्या ते आपण पाहूया. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ह्या टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्या आपण जेव्हा याच्या कट करतो ना, स्लाइस करतो ना, तर तेव्हा याला अगदी हवेचा स्पर्श व्हावा नाही म्हणून आपल्याला जसं आपण बटाटा करतो ना की ते लगेच आपल्याला पाण्यात ठेवायला लागतं. तर ही पहा, तर ह्या आहेत ना आपल्याला थोड्याशा कडवट लागतात, म्हणून आपल्याला ही याची कडवट घालवण्यासाठी जर पळसाचं पान असेल, म्हणजे गावी असंच बनवतात तर ते घालतात. तर आपण यामध्ये ही जी राख आहे तर ती घालून घेणार आहेत. तर इथे मी हे थोडीशी राख यामध्ये घातलेली आहे आणि हे मिक्स करूया आणि हे उकळून घेऊया. हे पहा, खूप जास्त सुद्धा टाकायची नाहीये. तर राख मिक्स करून घेतलेली आहे आणि यावर आता झाकण ठेवून आपण हे शिजवून घेऊया. तर आपण पाहूया ह्या झालेल्या आहेत का. तर हे पहा, याला उकळ सुद्धा आलेला आहे आणि पाहू शकता आपण पातळसर केलेल्या असल्यामुळे तर अगदी पटकन अशा झालेल्या आहेत. हे पहा, गरम आहे. तर थोडी कच्ची आहे, आपण दोन ते तीन मिनिटं हिला शिजू देऊया. तर हे पहा, ह्या झालेल्या आहेत, हे बघा. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या थंड करत ठेवायच्या आहेत. तर आपल्याला आता ह्या रात्रभर पाण्यामध्ये अशाच ठेवायच्या आहेत. तर हे पहा, आपण ही जी वली आहे तर ती रात्रभर अशीच ठेवली होती म्हणजे पाण्यामध्ये, आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही झालेली आहे. हे पहा, अगदी मस्त झालेली आहे. तर आता ही आपण आपण याच्यामध्ये राख घातलेली आहे, त्यामुळं आता ही आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊया.
तर हे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या अशा टाकून घेते. अगदी पातळसर छान अशा झालेल्या आहेत हे पहा. तर हे पहा, अगदी छान अशा ह्या झालेल्या आहेत हे पहा. तर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. तर मी ह्या धुवून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आपण मीठ घातलेलं नाहीये, तर आता थोडंसं कोमट पाणी करून त्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर पातेलीमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि अगदी थोडं यामध्ये मीठ घालून घेतलंय आणि हे मिक्स करून घेऊया. म्हणजे अगदी ह्या अळणी लागणार नाही आणि याला चव छान अशी येईल. पाणी थोडंसं गरम करून घेतल्यावर अगदी गॅस बंद केला तरीसुद्धा चालेल. आणि यामध्ये ह्या टाकून घेऊ. आपल्याला काही या बॉईल करून घ्यायच्या नाहीयेत. आणि तुम्हाला जर वाटलं की खूप अशा काळपट वगैरे दिसतात तर यावर तुम्ही तुरटी फिरवून घेऊ शकता. पहा, कारण ह्या थोड्या लालसरच होतात, पांढऱ्या शुभ्र अशा काही राहत नाही. तर हे पहा, आणि आपल्याला अशा, तर हे पहा आपण ह्या मीठ पाणी घालून हे केलेले आहेत आणि हे अगदी छान झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. हे पहा, तर हे पहा आपण मीठ पाण्यामध्ये घालून ठेवलेल्या होत्या आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा ह्या झालेल्या आहेत. अगदी मी पहिल्यांदाच बनवल्या तरीसुद्धा अगदी छान अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच बनवायला येतील आणि ह्या चवीला सुद्धा तेवढ्या छान अशा लागतात.